एरंडोली जिल्हा परिषद निवडणुकीसाठी राजगे मळ्यात महत्त्वपूर्ण बैठक. जयश्री तानाजीराव पाटील निवडणुकीसाठी सज्ज. एरंडोली जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढील कार्यवाही, नियोजन आणि निवडणूक रणनीती ठरवण्यासाठी राजगे मळ्यात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत सर्व तानाजीराव पाटील यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आगामी निवडणुकीत प्रभावी कामगिरी कशी करता येईल, बूथनिहाय तयारी, प्रचार यंत्रणा तसेच संघटनात्मक परिस्थिती करावयाच्या उपाययोजनांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना तानाजीराव पाटील यांनी मिरज पूर्व भागातील जनतेशी आपले दृढ नाते अधोरेखित केले. मिरज पूर्व भागात असे एकही गाव नाही जिथे तानाजीराव पाटील हे नाव पोहोचलेले नाही, असे ठाम मत त्यांनी व्यक्त केले. ग्रामस्थांनीही आपल्या भावना व्यक्त करत तानाजीराव पाटील हे परिसरासाठी एक हिरा असल्याचे सांगितले. हा हिरा गमावला तर पुन्हा मिळणार नाही, अशी भावना अनेक ग्रामस्थांनी व्यक्त केली. बैठकीत संघटन मजबूत करण्यावर, कार्यकर्त्यांमध्ये समन्वय वाढवण्यावर तस आणि जनतेपर्यंत विकासाचा संदेश पोहोचवण्यावर भर देण्यात आला. एकूणच एरंडोली जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ही बैठक दिशा देणारी ठरली असून आगामी काळात जोमाने काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. त्यामुळे तानाजीराव पाटील यांची पत्नी जयश्री पाटील या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचे दिसून येत आहे. तर तानाजीराव पाटील यांनी जिल्हा परिषदसाठी शड्डू ठोकला आहे.